नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. माझं नाव अशोक सोपान मिसाळ, राहणार चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हं. ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण तुमचं किती क्षेत्र आहे तुतीचं?
आमचं दीड एकर क्षेत्र आहे.
दीड एकर.
हां,
अं, तुम्ही ही रेशीम उद्योग साधारण किती वर्षापासून करताय?
दोन वर्षापासून करतोय.
दोन वर्षापासून. तर तुम्हाला रेशीम उद्योगामध्ये पहिल्या काय समस्या काय यायच्या?
समस्या म्हणजे आम्ही पहिले डाळिंब बाग होती या रानात, त्याचं केमिकल वापरलेलं आमचं एक वर्ष आळ्या मरतच होत्या.
बर. बर.
आम्हाला काही सापडणार, त्याचा उपाय सापडणार.
हां.
सहज राम सरांची भेट झाली आणि सा बोराडे साहेबांची भेट झाली, तर त्यांनी आपल्याला बोलवून जवळ बोलवून सांगितलं की निश्चित तुम्ही एस सी टी वैदिकचं कृषी अमृत, सॉईल चार्जर जे काय प्रोडक्शन आहे ते वापरा.
हां. हम्म. म्हणजे एस सी टी वैदिकचं सगळं शेड्यूल वापरलं याला.
सगळं वापरलं.
बर.
सहा महिन्यापासून आता वापरायला चालू केल्यापासून एक ही आळी मरायची बंद झाली आणि पाल्याची ही क्वालिटी आत्ता सध्या ह्या क्वालिटीचा पाला आपल्या आपल्या भागात कुठंच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या प्लॉटसारखा एकही प्लॉट नाही.
बर. मला मला सांगा, आता जर ह्या पाल्याचं जर आपण हातावर ठेवलं तर किती आकार म्हणावं साधारण?
तळ हातापेक्षा मोठा पाला येतोय, तळ हात दिसत नाही.
अहो, दोन दोन हात बसावं लागतील. अं, तुम्ही आतापर्यंत जी अं, पाला घालायचा तर तुमचा एवढ्या क्षेत्रामध्ये किती पाला निघायचा?
हा, आमचं पाऊण एकरात साधारणपणे नव्वद अंडीपुंज वापरून नव्वद अंडीपुंजाला पाला पुरत होता.
हम्म. हम्म.
आता शंभर अंडीपुंज घेऊन सुद्धा पाला शिल्लक राहिलेला आहे.
आता मला सांगा, ही जी तुमचा शिल्लक राहिलेला जर पाला बघितला आपण सगळा,
हां, अजून एक पंधरा अंडीपुंजाचा वीस अंडीपुंजाचा पाला शिल्लक राहिला.
तुमचा शिल्लक राहतोय, बरोबर?
हां,
ही जी इतकं अं, शिल्लक राहायचं कारण किंवा ही जी क्वालिटी ह्याचं काय आहे, ह्याच्या पाठीमागं रहस्य?
याचं रस आहे पाल्यात भरपूर ताकद असल्यामुळं आळ्यांना भरपूर आणि साईज आली.
हम्म. हम्म.
त्यांना साईज आली, ठराविक साईज आली का त्याच्यानंतर ते पाला खात नाही आणि साईज आल्यानंतर पुढचा पाला खायला बंद झाला.
हम्म. हम्म.
पाल्यातच ताकद असल्यामुळं एस सी टी वैदिक वापरल्यामुळं पाल्यात ताकद आली, त्याच्यामुळं त्यांना पोट भरून पाला मिळाला आणि ठराविक कालावधीच्या आतच एक दिवस आळ्यांनी खाणं बंद केलं पाले.
हम्म. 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 बर बर बर.
हां, आणि त्याच्यामुळं आळ्याची साईज सुद्धा मोठी झाली.
मला सांगा, आता जे पहिलं तुम्हाला जे मिळायचं उत्पन्न आणि आता तुम्ही एस सी टी वैदिक चालू केल्यापासूनचं जे तुम्हाला जे उत्पन्न मिळणार आहे ह्याच्यामध्ये खर्च आणि उत्पन्न ह्याच्यामध्ये किती तफावत आहे?
हां, खर्च रासायनिकपेक्षा एक हजार रुपये कमीच. आम्ही रासायनिकचं साडेपाच हजार रुपये वापरत होतो.
बर
रासायनिक खताला साडेपाच हजार रुपये दर दोन महिन्याला एका कटिंगला घालवत होतो.
बर
आत्ता साधारण तीन साडेतीन हजार रुपयेमध्ये आमचा डोस पडतो आणि शंभर अंडी पुंजाला हा पाला पुरत होता.
बर हा
आणि आळ्या त्याचं रासायनिक वापरल्यानंतर आम्हाला शंभर अंडी पुंजी घेतल्यानंतर पन्नास ते साठ किलो कोश निघत होतं.
हा बर
आता शंभर अंडी पुंजाला शंभर किलो कोश निघायला लागले.
किती फरक पडला?
सा चाळीस किलोचा फरक पडला आहे.
चाळीस किलो.
चाळीस किलोचा फरक पडला आहे. साठ किलो निघायचं तर आता शंभरला शंभर किलो निघायला लागले.
मला शंभरला शंभर.
शंभर किलो,
मला सांगा, तुम्ही आता पहिलं सांगत होता की केमिकलमध्ये तुम्हाला निघायचे साठ साठ किलो, आता शंभर, म्हणजे दुप्पट फरक पडला.
हां, साठ किलो निघत होतं, पन्नास साठ किलो निघत होतं. हो, दुप्पट फरक पडला.
मला सांगा, त्याचा जर आपण दुप्पट जर फरक पडला तुम्हाला तर त्याची जी कॉस्ट काढली ते चाळीस किलोची पन्नास किलो तर किती होती हो?
हां, हो हो. साधारण पहिला दर आम्हाला चारशे किलो, जे गेल्या वर्षी वर्षभर चारशे रुपये किलो होतं.
बर,
आत्ता आमचा माल सातशे वीस रुपये किलोनं कालचा लॉट विकला आहे.
सातशे वीस रुपये.
चार महिन्यात एस सी टी वैदिक वापरायला लागल्यापासून माझा सोळा ते सतरा शेतकरी आम्ही सोळा सतरा शेतकऱ्यात फर्स्ट फर्स्ट नंबर माझाच आहे मार्केटमध्ये.
हा हा म्हणजे मार्केटमध्ये सगळ्यात हायेस्ट रेट तुमचा कोश विकलाय.
हायेस्ट रेट आपल्यालाच मिळतो.
पहिलं तुम्हाला पन्नास किलो भेटायचा, बरोबर, आणि आता भेटतो शंभर किलो, बरोबर.
हो हो हो.
तर चा सातशे रुपयाने जर चार पन्नास किलोचा जर हिशोब काढला तर किती झाला हो?
सात पाच पस्तीस पस्तीस हजार रुपये जादा मिळायला लागले,
पस्तीस हजार रुपये तुमचा पहिला खर्च जी तुम्हाला पाच हजार रुपये लागायचा तो तुमच्या पन्नास मध्येच असायचा, बरोबर.
जादा मिळायला लागले पहिल्यापेक्षा. हां, हो, पन्नासमध्येच. हो हो
तर आता हे जे तुमचं एक्स्ट्रा उत्पन्न आहे तर तुम्हाला एसेटिव्ह काही खर्च झालाच नाही ना,
होय, कमीच खर्च आहे. एस सी टी वैदिकचा खर्च कमीच आहे.
कारण की ही पन्नास टक्के जे उत्पन्न वाढलंय ती जर तुमच्या खर्चातनं वजा केलं तर निव्वळ नफा तुम्हाला किती राहायचा पहिला?
हो, पहिला निव्वळ नफा आम्हाला चारशे रुपये किलोनच जायचं कोश, कारण त्याची क्वालिटी जी होती ती कमीच होती.
बर हा मग मला सांगा
आळ्या मरत होत्या, त्यामुळे धागा कमी सोडत होत्या.
हा
आत्ता एस सी टी वैदिक वापरल्यापासून आळी स्ट्रॉंग राहते, त्यामुळे धागा बाराशे मीटर धागा सोडते एक आळी.
बर,
एक आळी बाराशे मीटर फुल धागा सोडते.
पहिले किती सोडायचे?
पहिली पाच सातशे मीटर सोडत होती, कारण कोश पुष्कळ लागत होतं.
होतं.
म्हणजे जी आळी अं, पहिली पाचशे मीटरचा धागा सोडायची, आता किती सोडती?
हा, बाराशे मीटर फुल धागा सोडते.
बाराशे मीटर.
हो,
आता जे तुम्ही सांगताय ही तुती रेशीम उद्योग करणाऱ्या शेतकऱ्याला पटेल का हो?
हा, पटणार की पटतंय. बघितलंय सर्वांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी बघितले, प्लॉटला भेटी दिलेत.
पण ज्याने ज्याने बघितलंच नाही ती काय म्हणतील, ही डाका हाणायला लागलीत काय ते, कारण की ते म्हणणार शक्य नाही, त्यांचं बी परिस्थिती तुमची.
नाही नाही नाही, जे माझ्याबरोबर शेतकरी असतात लॉटला विकायला गेल्याबरोबर मिलचा मालक पहिल्यांदा आपल्या पोत्यात हात घातल्याबरोबर सांगतोय, अशोक मिसाळचा पहिल्या पहिल्या फ्रंट पेजला सहा वेळा मी विकले एस सी टी वैदिक वापरल्यापासून सहा वेळा आपल्याला हायेस्ट दर दिलाय.
हा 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 हा. मला मला सांगा, तुमच्या बरोबर जे केमिकल वाले ते त्यांना काय रेटनं बसतो रेट?
हो, आपल्यापेक्षा पन्नास साठ रुपयाने कमीच बसतोय रेट त्यांना, किलो मागं कमीच बसतोय त्यांना.
पन्नास साठ रुपये. अरे बापरे. मग मला सांगा, जर अशा जर पद्धतीने जर डबल उत्पन्न झालं तर आज जी रेशीम उद्योगात जी लोक बंद पडा चाललाय हा व्यवसाय, बरोबर, बरेच शेतकरी ही व्यवसाय बंद करायला लागलेत, तर अशा शेतकऱ्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
हा, होय होय, आपण सर्वांनी रासायनिक बंद करून जर एस सी टी वैदिक हे वापरलं तर आपला जमीन बी सुधारेल, आपली परिस्थिती बी सुधारेल.
हम्म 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 हम्म
आणि हे तण आम्हाला बघायला म्हणजे इतकं तण होतं, एस सी टी वैदिक वापरल्यापासून तण सुद्धा कमी आले रानातलं, आपोआपच कमी आलं.
बर, म्हणजे तुम्ही जे पहिलं ही करायचा अं, ह्याच्या तुतीमध्ये,
रासायनिक वापरतो त्यावेळेस डबल कुळव मारावा लागत होता, दोन महिन्यात दोनदा कुळवावं लागत होतं.
बर, ह्यावेळेस
आता एस सी टी वैदिक वापरायला लागल्यापासून तण सुद्धा कमी आले.
तण पण कमी आले.
हा
म्हणजे राम सर नेहमी सांगतात की जर तुम्ही एस टी वैदिक वापरलं तर तण येत नाही, हे सत्य आहे?
हा, नाही, हो,
हा, मला सांगा, हे जे पान आहे ह्या पानाची जर शायनिंग बघितली तर तेल ओतल्यासारखं वाटतंय,
हा, तेल ओतल्यासारखं जाड पण आहे पानात.
जाड पण आहे.
हा, नाही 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 नाही, तुमच्या समोरच आहे.
मला सांग, काय तेल बिल लावून आणलंय काय? हा, मला सांगा, ही जर बघितलं सगळं, जर आता बघा घ्या ना सगळं पान तुमचं
हा
हा रासायनिक मधला पाला सर.
बघा, आता जर तुम्ही ही रासायनिक मध्ये तुम्हाला अशा पद्धतीने भेटायचं, हा
हा, रासायनिक वापरतो त्यावेळेस ही क्वालिटी होती.
ही क्वालिटी, आणि तुम्ही आता एस सी टी वैदिक मध्ये ही क्वालिटी, हा, तर मला सांगा अशी जर एवढी जबरदस्त क्वालिटी, बर,
हा हा, प्रत्येक झाडाला फुटीच निघायला लागली, याला प्रत्येक पानागणित फुटी निघायला लागल्या, त्यामुळे पाला भरपूर झालाय.
हा,
शंभर अंडी पुंजाला पाला पुरत नव्हता, आता उरलाय
पहिला म्हणजे पहिला तुमचा पुरत नव्हता केमिकलवर, तर आता तुमचा उरून राहिलाय.
केमिकलवर उरून राहिलाय.
ओके, तर जी काही कोश तुम्हाला जी मिळणार आहे त्याची जी प्रत जर तुमची चांगली असेल तरच तुम्हाला रेट भेटणार आहे, आणि ती तुम्हाला एस सी टी वैदिकच्या तंत्रज्ञानामुळे सगळं भेटलेलं आहे.
हा, हो हो, भेटले भेटले.
तर आसपासचे जे शेतकरी तुमच्याकडे व्हिजिट देतात किंवा येतात तर त्यांचे काय प्रतिक्रिया काय असते?
होय,
ह्यांचा पण रेशीम आहे सर.
नमस्कार सर, तुमचा पण रेशीम आहे आणि ह्यांचं पण तुती आहे, आता तुम्हाला पण अनुभव आहे, तर मला सांगा तुमच्या अनुभवातून ह्या वर्षी ह्यांच्यात काय बदल जाणवतोय?
नमस्कार. हो. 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 पानाची म्हणजे अं, तुतीची पानाची क्वालिटी आणि उत्पन्नात भर,
हां हां
साईजमध्ये फरक.
उत्पन्न पण वाढले चांगल्या.
मला सांगा तुम्ही SCTवैदिक वापरले का?
मी वापर नाही, फक्त सॉईल चार्जर तेवढं वापरलं.
तुम्ही वापरलं नाही.
म्हणजे
मग मला सांगा तुमच्या पानामध्ये ह्या पानामध्ये काय बदल वाटतो?
हो,
मी पण वापरलंय ना आता, असं माझं पण पानाची
पहिलं केमिकल होतं त्यावेळेस
नाही साईज एवढी नव्हती पानात.
नव्हती, मग मला सांगा
नाही. हम्म.
तर आज जर बघितलं आपण ही पानाची जर क्वालिटी, ही शायनिंग, चमक, हे असं जर पान आणायसाठी तुम्हाला किती परिश्रम घ्यावा लागला असता पहिला?
हम्म. हो,
हा, येतच
येतच नाही
येतच नाही.
नव्हतं,
रासायनिकवर, असं पानच आलं नाही.
कधी चाल नाही.
हां,
नाही नाही.
तर आता मला सांगा ही साधारण किती तुम्ही बेट लावलेत पूर्ण ह्याच्यामध्ये?
ते पाच हजार रुपये ते पावणे एकरात.
पाच हजार रुपये पावणे एकरात. तर पाच हजार रोपामध्ये साधारण तुम्हाला जी खर्च यायचा तो किती?
हां, पाच हजार रासायनिक लगेच साडेतीन हजार येतो.
पाच हजार यायचा. आणि आता ह्याच्यामध्ये साडेतीन हजार. मला सांगा साडेतीन हजार खर्चामध्ये किती उत्पन्न वाढलं?
तर साधारण पहिल्यापेक्षा पंचवीस एक हजार रुपये उत्पन्न वाढले.
पंचवीस हजार एका लॉटला.
हो हो
आता आपण तुमची तुती बघितली आणि आता आपण ह्या शेडमध्ये आलेलो आहे.
हो हो
तर तुम्ही जी आपली SCTवैदिकची तुतीचं जे पान ह्या आळ्यांना दिलेलं आहे, बरोबर, तर काय बदल जाणवला तुम्हाला पहिल्यापासून आणि आताच्या ह्याच्यामध्ये?
हां हो. पहिले रासायनिक वापरतो त्यावेळेस आळ्यांची जाडी एवढी नव्हती,
बर,
साईज लहान असायची.
साईज लहान असायची,
SCTवैदिक वापरल्यापासून आळ्यांची साईज बी वजन बी जास्त यायला लागले.
हम्म वजन बी वाढायला लागले
हां, सात ग्रॅमची एक एक आळी होते, सहा ते सात ग्रॅम आता आळीचं वजन आहे एका.
सात ग्रॅम, आणि पहिली किती?
रासायनिक वापरतो त्यावेळेस चार साडेचार ग्रॅम येत होतं,
अरे बापरे, म्हणजे ह्याच्यामध्ये बी तुम्हाला दोन ग्रॅमनं आळी वाढली, बरोबर?
जादा. हां, आळी वाढली. हां,
म्हणजे आळी वाढली म्हणजे कोश वाढला, बरोबर आहे?
क धागा वाढला, कोश मोठा झाला, धागा वाढला.
कारण तिच्या पोटातच धागा नसला तर ती काय, तिचं काय वजन वाढणार आहे?
हां, आळ्यांची साईज लहान असली का धागा कमीच निघतो, कोश लहानच निघतोय.
कमी. हा
आता SCTवैदिक वापरल्यापासून आळ्यांची साईज मोठी झाली.
हा हा
आता सध्या आता ह्या लॉटला सुद्धा चार शेडवर मी जाऊन आलोय काल, तर आपल्या इतक्या जाड आळ्या कोणाच्याच नाही.
हा हा कोणाच्याच नाही.
हां,
आता जर आपण जर आळ्याची जर साईज बघितली तर ही आळ्याची साईज आहे.
हो, धागा सोडायच्या अगोदर काल वजन केलं होतं एक दोन आळीचं, तर सहा ते सात ग्रॅम माझे एक आळीचं वजन भरते.
हम्म. सहा ते सात ग्रॅम म्हणजे जे आपल्याला वाढीव जी मिळालेलं आहे हे ह्यातच आपल्याला रिझल्ट कळतो की बाबा दोन ग्रॅमनं जर आळी वाढली तर सरासरी आळीमध्ये तुम्हाला तेवढा किलो वाढणार आहे.
हां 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 हो.
पहिलं तुम्हाला वर जाळीत आळी यायला किती दिवस लागायचे?
जाळी आळीला सतराव्या दिवशी येत होतं.
आता
आत्ता सतरा दिवसाचे एक दिवस म्हणजे एक फिडिंग कमीच येते.
सो बर
साधारण आमचे चौथा मोल्ट उठल्यानंतर चौदा फिडिंगमध्ये जाळ्या टाकाव्या लागत होत्या.
हां बर
आता एस सी टी वैदिक वापरल्यापासून चौदावर टाकतोय फिडिंग, पण ती खात नाही.
हां
तेरा फिडिंगमध्ये जाळी कोशावर येते.
म्हणजे एक वेळचा पाला तुमचा बचत झाल्यात जमा आहे.
बचत झाला, बचत झाला.
म्हणजे पहिलं तुम्हाला
आणि पहिल्यापासूनच पाला स्ट्रॉंग असल्यामुळं पहिल्यापासून आळे आळीची साईज वाढत चाललेली आहे.
ओके.
हां,
तर जर वेळेस तुम्हाला आळीची मॉर्टॅलिटी किती असायची, म्हणजे आळी मारायची किती आळी?
रासायनिकच्या वेळेस आमच्यात चाळीस टक्के आळी मरत होती.
चाळीस टक्के.
चाळीस टक्के आळ्या उचलून उचलून पाटी ब पाट्या भ भरून टाकत होतो वड्याला नेऊन.
बर,
आता
ह्या वेळेस किती तुम्हाला प्रॉब्लेम आला?
आता अजिबात आळी मेली नाही. कालचा एक तर लॉट आता ह्या थोडीशी उष्णतेनं थोडंसं आर्द्रता आम्हाला मेंटेन झाली नाही, थोडंसं एक एक दोन टक्का मिले, फक्त दोन टक्का.
हम्म हम्म फक्त दोन टक्का. मला सांगा
पहिलं चाळीस टक्के मरत होतं, आत्ता थोडीशी टेम्परेचर ह्या दोन तीन दिवसात जास्त वाढल्यामुळे एक दोन टक्के मिले.
हम्म मला सांगा तुम्ही रासायनिक मध्ये उन्हाळ्यात ज्यावेळेस करत होता त्यावेळेस किती टक्के मारायचं?
हां हां, त्याला मापच नाही किती मरतंय त्याला.
हा, म्हणजे दोन टक्के. आता जनरली केमिकल वाल्यांचा चाळीस टक्के मरतंय आणि आपलं उन्हाळ्यात फक्त दोन टक्के मेलंय.
हां, चाळीस टक्के मरत, दोन टक्के मेले आमचं.
हे जी बघणारी लोक आहेत ती किंवा जे आतापर्यंत ज्यांना काही वीस वर्ष दहा वर्षाचा अनुभव आहे अशा लोकांना हे खरं वाटेल का?
हो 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 हो, नाही वाटणार, नाही वाटणार त्यांना.
का बरं?
ते ख पहिल्यापासून खरं पटलंच नाही ना, खरं पटलंच नाही, त्यांचा रासायनिकवरच भर आहे.
हा, कारण त्यांचा अनुभव आहे ना आतापर्यंतचा की बाबा आता तुम्हाला बी वाटत होतं का?
हो हो होय, जुनं शेतकरी आमच्यापेक्षा जुनं शेतकरी आहेत, त्यांना पटत नाही
हम्म त्यांना काय वाटतं, बोकस बोलतंय वाटतंय.
ना. बोकस बोलतोय की पाला दुसरंच काहीतरी घालतोय, कोंबडी खत घालत असेल, काहीतरी घालत असेल.
हा हा हा
नाही, आम्ही संपूर्ण बंद केले. शेणखत नाही, कोंबडी खत नाही, काय नाही. एस सी टी वैदिक कृषी अमृत आणि सॉईल चार्जर हे बोराडे साहेब सांगितल्यापासून दणकावून सोडायला चालू केले, कारण त्याचा रिझल्ट बी आम्हाला बेनिफिट बी त्या मापाने मिळायला लागला.
हम्म हम्म बर.
आज जे सगळे रेशीम उद्योग शेतकरी आहेत जे त्यांना आळी मारण्याचा किंवा मला वाटतं उन्हाळ्यात शक्यतो बॅचेस घेतच नाहीत बरेच शेतकरी.
हो. नाही, बरेच आम्हाला सुद्धा बंद करा म्हणत होती.
हा
आमचं कन्सल्टिंगचं ब बिराजदार साहेब म्हणून आहेत, ते उन्हाळ्यात दोन महिने बंदच ठेवा म्हणत होतं.
स बर बर
नाही म्हटलं आमच्याकडे पाला आहे, बंद ठेवून तर काय करणार आहे, जनावराला पाला घालण्यापेक्षा काय येईल ते येईल म्हणून केले.
हा हा
तर आमचं एक दोन तीन टक्के मेले, बाकी शाबूत आहे सगळं.
म्हणजे जे तुम्हाला चांगल्या वातावरणात जे जमत नव्हतं ते एकदम खराब जमलंय.
हा, खराब वातावरणात सुद्धा आम्हाला जिंकले, आम्ही जिंकले.
मला सांगा आता ही जी तुम्हाला जी ऑफ सीझन आहे म्हणजे कोण करत नाही ती, ह्याला रेट कसा असतो?
<laughs> हो हा. आत्ता मागचा रेट आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी विकले, वीस दिवस झाले विकून सातशे वीस रुपयानं रेट मिळाला.
हा आता रेट तर इतर जे शेतकरी आहेत त्यांना एक काय संदेश देऊ इच्छिता?
सर्वांनी जमिनीचा पोत सुधारायचा असेल, अळीची पोत सुधारायचा असेल तर एस सी टी वैदिकचाच वापर केला पाहिजे.
म्हणजे रेशीम उद्योगामध्ये जर शंभर टक्के सक्सेस व्हायचं असेल,
रेशीम उद्योग नाही साहेब, माझ्याकडे द्राक्ष येते, डाळिंब येते.
नाही आता ही तुतीच्या म्हणून आपण सांगतोय तर कुठल्याही क्षेत्रात एस सी टी वैदिक पाहिजेच.
हां, हो हो हो, एस सी टी वैदिक पाहिजे. मी सगळ्या पिकांना वापरायला चालू केले.
काय बाकीच्या पिकांचा काय अनुभव आहे?
मी बंदच केले रासायनिक सगळं, द्राक्षाला बंद केले, डाळिंबाला बंद केले.
बर हा म्हणजे सगळ्यात जबरदस्त रिझल्ट आहे.
जबरदस्त रिझल्ट.
ओके, तर तर तुम्हाला कोण खतं वगैरे कोण उपलब्ध करून देत आहे?
आमचे नाझऱ्याचे डिस्ट्रीब्युटर्स बोराडे साहेब.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते. माझं नाव सावंता शिवाजी बोराटे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, गाव अनकढाळ.
हम्म हम्म
माझा मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी पस्तीस शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर.
हम्म हम्म मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही केमिकल वरती करत होता तर तुम्ही वैतागला असत होता का नव्हता याला?
हां, भरपूर वैतागलो होतो.
काय वाटायचं?
ही काढूनच टाकावं, दुसरं काहीतरी उद्योग केलेला बरा असं वाटायला लागलं होतं, कारण सगळी मरच व्हायला लागली.
हा का हो? हा म्हणजे
पण ह्या लॉटला बरं होईल, त्या लॉटला बरं होईल महाराज. याचं कसं आहे, सोळा दिवस आळी प पाला खाते आणि सतराव्या दिवशी मरते, सगळं खाऊन मरते <laughs>
हा <laughs> म्हणजे सगळा खर्च करायचा आणि पुन्हा मारायचं.
आणि पुन्हा शेवटी मरत होतं. हा, आता एकदम बरं वाटतं.
आता काय वाटतंय?
आता लावणार आहे, आता लावायला चालू केले, आता ऑर्डर दिली आम्ही.
म्हणजे आता म्हणजे अजून शेड वाढवा वाटतंय.
मी हां, शेड वाढवायचं आहे, तुती वाढवायची आहे.
बर
हे आमचे जोडीदार अमोल मिसाळ,
बर
नमस्कार.
अजून दोघंही आम्ही अजून वाढवायला लागलोय तुती.
म्हणजे तुम्ही जर केमिकल मध्ये राहिला असता तर तुमची काय भावना होती?
काढून टाकायला लागला.
काढून टाकायची भावना होती.
हो.
आज एस सी टी वैदिकच्या माध्यमातून तुम्हाला आता काय भावना आहे?
काय नाही, अजून वाढवणार आहे.
आता अजून वाढवायचे.
हो.
म्हणजे राम सर नेहमी म्हणते, जर आपण जर प्रकृती प्रकृतीसोबत जर काम केलं, मातीला जर तृप्त केलं तर माती आपल्याला तृप्त करते.
हो हो हो, करतो करतो.
हो.
बरोबर आहे ना?
ओके. तर तुमच्या फॅमिलीमध्ये ह्या सारखा लॉस व्हायचा त्यावेळेस काय वातावरण असायचं?
चिडचिड व्हायची, एकमेकाला कावाकावी व्हायची.
हा हा
आता काय ना आनंदी वातावरण आहे.
आणि आम्ही तिघ जण तीन तीन चार तास पाला घालत होतो, कारण तो बारीक होता पाला, उंच नसल्यामुळं ब- तीन चार तास तिघ जण पाला वाप- घालायचो, काढायचं, आणायचं, घालायचं.
म्हणजे सगळं बर. हा हम्म.
आता शंभर अंडी पण आम्ही दोघांनीच हँडल केली, कारण पाला उंच असल्यामुळं.
म्हणजे हा म्हणजे पाला मोठा
पाला, हा पाला मोठा,
हा.
आणि म्हणजे अं, पहिला एक कवळा आणला तर तुमचं हे एवढं एवढंच पुरायचं,
हा
हम्म.
आता एक पिंडी आणली तर बऱ्यापैकी तुमचं कवर होतंय रान
बऱ्यापैकी रान उठते. हा
आणि आम-
होतंय रान.
आणि आमचा कांदा लसूण सुद्धा भरपूर मोठा झाला.
हम्म.
सगळे म्हणतात काय वापरलंय,
म्हणजे म्हणजे स- जिथे येईल ती कांद्या आणि लसणाला सुद्धा तुम्ही
हो,
तेच वापरलंय आम्ही सगळं, गव्हाला सुद्धा.
गव्हाला सुद्धा वापर केला.
म्हणजे सगळं टोटल शेतीला.
गहू शंभर टक्के वैदिक आहे. सगळं संपूर्ण शेती आमची एस सी टी वैदिकवरच घेतली आहे आम्ही.
ओके, मला सांगा जर असं जर तंत्रज्ञान शेतकऱ्याच्या हाती सापडलं तर काय होईल हो?
हा, शेतकरी सुदृढ होईल, त्याची तब्येत सुधारेल आणि निरोगी, आपण जे म्हणतो निरोगी निरोगी जीवन जगायला मिळेल सर्व शेतकऱ्यांना, सर्वांनी वापरावं.
हा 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 म्हणजे स- राम सरांचं म्हणणं आहे की की आपल्याला विषमुक्त भारत करायचा आहे, तर अं, काय वाटतं तुम्ही ह्या मिशन मध्ये तर एकदम अं, सहभाग तर घेतलेलाच, कारण तुमचा आता ह्या रेशीमचा प्रत्येक धागा सुद्धा तुम्ही एकदम वै- वैदिकमय केलेला आहे.
हा, शंभर टक्के आम्ही तर सहभागी झालो आहे. हो हो, वैदिकमध्ये केलेलं आहे.
ओके ओके, धन्यवाद.